नमस्कार मंडळी, अगदी कमी वेळात घराघरात जाऊन पोहोचलेला शो म्हणजे चला हवा येऊ द्या. अगदी कमी वेळात प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला शो म्हणजे चला हवा येऊ द्या. गेल्या 9 वर्षापासून मराठी रसिक प्रेक्षकांना खळखळून हसवणारा कार्यक्रम आहे. अजूनही प्रेक्षकांचे भरघोस मनोरंजन करत आहे. मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय विनोदी कार्यक्रमापैकी हा एक कार्यक्रम आहे. काही महिन्यापूर्वी हा कार्यक्रम बंद होणार असल्याचं समोर आलं होतं, पण तसं काही झालं नाही. मात्र या कार्यक्रमातील महत्त्वाची धुरा सांभाळणारा कलाकार हा शो सोडून बाहेर जात आहे. तर तो कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. भाऊ कदम, कुशल बद्रिकेपासून ते स्नेहल शिदमपर्यंत सर्वच कलाकार या शोमुळे घराघरात जाऊन पोहोचले. या कलाकारांना चला हवा येऊ द्या या शोमुळे एक वेगळीच ओळख निर्माण झाली. मात्र या कार्यक्रमाची धुरा सांभाळणारा कॅप्टन ऑफ the ship म्हणजेच अभिनेता सूत्रसंचालक निलेश साबळे प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे चाहत्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. यामागील नक्की कारण काय आहे हे आज प्रत्यक्ष निलेश साबळे यांनीच सांगितले आहे. ते म्हणाले की हा शो सोडण्यामागचं एकमेव कारण आहे ती सध्या मी माझ्या तब्येतीकडे लक्ष देत आहोत. माझी तब्येत सध्या थोडी खराब आहे, त्यामुळे मी या शोमधून तात्पुरता बाहेर पडलो आहे. तब्येत ठीक झाली की मी पुन्हा तुम्हाला हसवण्यास सज्ज होणार आहे. तर मंडळी, चला हवा येऊ द्या हा शो मधील सर्वात जास्त कोणता विनोदवीर तुम्हाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.